श्री स्वामी समर्थ. गरुड पुराणानुसार सकाळी आंघोळ केल्यानंतर रोज हे कार्य केलं तर अकाल मृत्यू टळतो. भगवान विष्णू म्हणतात, जर तुम्हाला अकाल मृत्यूपासून सुटका करायची असेल तर सकाळी उठल्यानंतर हे एक काम नक्की करा. हे काम केल्यानंतर तुम्हाला काळही हात लावू शकत नाही. भगवान विष्णूंच्या शिकवणीत जीवनातील विविध पैलूंचा समावेश आहे. पैसा आणि निरोगी आयुष्य हे दोन्ही महत्त्वाचे आहेत. पैसा जीवनाच्या अनेक आवश्यक गोष्टींना पुरवठा करतो, परंतु निरोगी आयुष्यामुळे आपल्याला त्या पैशाचा योग्य उपयोग करण्याची क्षमता मिळते. यामुळे दोन्ही गोष्टींची संतुलित महत्त्वता लक्षात घेणे आवश्यक आहे. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की सकाळच्या वेळी कोणत्या चुका आहेत जे आपण चुकूनही करू नये, नाहीतर या चुका तुमच्या कुटुंबाचे विनाशाचे कारण ठरतात. तर मित्रांनो, संपूर्ण माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. मित्रांनो, तुम्ही सतत ऐकलं असेल की वेळ आली पण काळ आला नव्हता, कारण काळाला भगवंत आज्ञा देत असतो. म्हणून सकाळी उठून ही एक गोष्ट नक्की करा. आपल्याला दीर्घ आयुष्याबरोबर धनही तेवढेच महत्त्वाचे आहे. त्यामुळे आयुष्यभर धनाची कमतरता भासत नाही आणि वर्षभर धनसंपत्तीच्या मागे धावावे लागत नाही. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की सकाळी उठून ही एक गोष्ट जो कोणी व्यक्ती करतो त्याच्या घरात धन वैभव वेगाने आकर्षित होते. तो व्यक्ती एका रात्रीतच माता लक्ष्मीची कृपा प्राप्त करतो. मित्रांनो, तुम्ही अनेकदा लोकांना बोलताना ऐकले असेल की त्यांच्या घरातून दारिद्र्य आणि पैशाची तंगी दूर होत नाही. ते दिवसेंदिवस धनाच्या अभावात जात आहेत. कदाचित या सर्व गोष्टी तुमच्याही आयुष्यात होत असतील, पण तुम्ही या गोष्टींच्या मागील कारण समजू शकत नाही. याचे कारण म्हणजे तुमच्याकडून झालेल्या काही चुका. आपल्या धर्मशास्त्रामध्ये असे अनेक नियम आहे, अनेक गोष्टी सांगितलेल्या आहे जे आपले पूर्वज आणि वडीलधारी व्यक्ती नेहमी आपल्याला समजावतात, पण आजकालची पिढी या गोष्टींकडे लक्ष देणे गरजेचे समजत नाही. परंतु जेव्हा तुमच्यासमोर धनाच्या अनेक समस्या निर्माण होतात तेव्हा लोक या गोष्टींच्या मागील कारणं समजून घेण्याचा प्रयत्न करतात. घरात दारिद्र्य येण्याचे कारणे आपण स्वतःच असतो. आपल्या कृतीमुळे आपल्या यशस्वी होण्यात अडथळा येतो.
जर तुम्हीही सकाळी उठल्यानंतर काही अशी कामे करत असाल तर तुम्ही स्वतः दारिद्र्याला स्वतःच्या घरात आमंत्रण देत आहात. म्हणून मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की जे तुम्ही सकाळी उठल्यानंतर चुकूनही करू नयेत. एक, स्वतःला आरशात पाहणे. मित्रांनो, जर तुम्ही सकाळी उठल्यानंतर सर्वात प्रथम स्वतःला आरशात पाहत असाल तर ही चूक कधीही करू नका. शास्त्रामध्ये याचा अनेक ठिकाणी उल्लेख आहे की सकाळी उठल्यानंतर तुम्ही आरशात स्वतःचे दर्शन घेऊ नये. सकाळी उठताच आपण स्वतःचा चेहरा पाहणे दारिद्र्य, दुर्भाग्य आणि समस्यांना आमंत्रण देणे. म्हणूनच सकाळी उठल्यानंतर लगेचच आरशात पाहू नका. याची विशेष काळजी घ्या. तुम्ही लहानपणापासून ऐकलं असेल की आपले आजी आजोबा जास्त वेळ आरशात बघत बसले तर ओरडायचे आणि म्हणायचे, आरशात बघू नको, आरशामागे काळ असतो. तर आरशात उठल्या उठल्या आरशात बघितल्याने दुर्भाग्य पाठ सोडत नाही. दोन, सकाळी उठल्यानंतर अन्नाचे सेवन करणे. आजच्या काळात लोक सकाळी उठताच चहा नाश्ता करतात किंवा अन्नाचे सेवन करतात. जर तुम्हीही ही चूक करत असाल तर तुम्हाला सांगू इच्छिते की शास्त्रानुसार आंघोळ केल्याशिवाय, दात स्वच्छ केल्याशिवाय आणि सूर्यदेवाला अर्घ अर्पण केल्याशिवाय अन्नाचे सेवन करणे निषिद्ध मानले गेलेले आहे. सूर्यामुळेच आपल्याला अन्नाची प्राप्ती होते आणि सूर्यदेवाचे आभार मानल्याशिवाय अन्नाचे सेवन करू नये. ज्यांना सकाळी उठल्यानंतर चहाची सवय आहे त्यांनी ती सवय लगेचच सोडून द्यावी. दात स्वच्छ केल्याशिवाय चहा पिऊ नका किंवा निदान तोंड तरी नक्की धुवा. तीन, स्वतःच्या नशिबाला दोष देणे किंवा भाग्याला दोष देणे अत्यंत अशुभ आणि हानिकारक मानले जाते. सकाळी उठल्यानंतर ज्या मुखाने ईश्वराचे नाव घ्यायला हवे, जर त्याच मुखातून तुम्ही केवळ नकारात्मक गोष्टी बोलत राहिलात तर तुम्हाला आयुष्यात अनेक अडचणींचा सामना करावा लागू शकतो. सकाळी उठल्यानंतर केवळ ईश्वराचे नामस्मरण करणे योग्य असते. त्यामुळे संपूर्ण दिवस संपूर्ण दिवस शुभ आणि फलदायी ठरतो. चार, गंगाजलाला आपल्या शास्त्रामध्ये खूप महत्त्व दिलेले आहे. पौराणिक कथानुसार गंगा ही अशी नदी आहे ज्यामध्ये स्वतः देवी देवांचा स्नान केले आहे.
म्हणून गंगाजलाला अत्यंत पवित्र मानले जाते. रात्री झोपताना तांब्याच्या तांब्यात थोडेसे गंगाजल भरून ठेवा आणि पूर्ण रात्रभर ते आपल्या उशी जवळ ठेवा. सकाळी गंगाजलाचा थोडासा भाग आपल्या झोपलेल्या जागेवर शिंपडा आणि उरलेला भाग स्वतः ग्रहण करा. गरुड पुराणात अकाली मृत्यू टळण्यासाठी काही उपाय दिलेले आहे. हे उपाय साधारणतः धार्मिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून दिलेले आहे. खाली काही प्रमुख उपाय दिलेले आहेत. सहा. मृत्यूच्या भयापासून मुक्त होण्यासाठी साधकाने ध्यान किंवा योग साधना केली पाहिजे. पद्मासन किंवा ध्यान साधना शरीर आणि मनाच्या शांततेसाठी महत्त्वाची आहे. हे ध्यान नियमितपणे केल्याने शारीरिक आणि मानसिक धैर्य मिळते. सात. गरुड पुराणात भगवान विष्णूचे नामस्मरण अकाली मृत्यू टळण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे मानले गेलेले आहे. रोज ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम विष्णवे नमः हे मंत्र जपावे. मरणाच्या वेळी विशेष प्रभावी ठरते. आठ. गरुड पुराणात सांगितले आहे की अकाली मृत्यू टळण्यासाठी दान महत्त्वाचे आहे. गरिबांना, ब्राह्मणांना आणि पवित्र व्यक्तींना आहार, वस्त्र, धन इत्यादी देणे आणि धार्मिक कार्ये करणे आवश्यक आहे. नऊ. पितरांचे ऋण चुकवण्यासाठी आणि त्यांच्या आशीर्वादासाठी श्राद्ध विधी नियमितपणे पार पाडावा. यामुळे अकाली मृत्यूपासून बचाव होऊ शकतो.
दहा. महाशिवरात्रीसारख्या महत्त्वाच्या काळात भगवान शिवाची पूजा, विशेषतः महामृत्युंजय मंत्राचा जप अकाली मृत्यूच्या भयावर नियंत्रण ठेवू शकतो. अकरा. श्री हरी विष्णू म्हणतात, जी व्यक्ती रोज नियमित असे करतो त्याला युगानुयुगाचे फळ मिळते. असा व्यक्ती लक्ष्मीच्या कृपेने गरिबीतून राजा होतो. असे देखील मानले जाते की मृत्यूसमय व्यक्तीच्या तोंडात गंगाजल घातली तर त्याचे पाप नष्ट होतात आणि त्याला मोक्ष प्राप्त होतो. गंगाजल आणि त्याला मोक्ष प्राप्त होतो. गंगाजल कधीही अपवित्र होत नाही आणि ते कधीही शिळे होत नाही. हे उपाय गरुड पुराणाच्या धार्मिक सांगण्यावर आधारित आहे आणि त्यांचा परिणाम विश्वास आणि श्रद्धेवर अवलंबून असतो. बारा. जर तुम्हाला तुमच्या जीवनातील नकारात्मकता आणि दारिद्र्य दूर करायचे असेल तर तुम्ही सकाळी उठल्यानंतर हे एक काम नक्की करा. सकाळी तुम्ही सर्वात प्रथम भगवान विष्णूचे नाव घेऊन भगवान विष्णूचे दर्शन घ्या व सकाळी उठताच हनुमानजीचे दर्शन घ्या. तुमच्या खोलीत समोरील भिंतीवर श्रीहरी विष्णूचे मनमोहक चित्र नक्की लावा. सकाळी त्याचे दर्शन केल्याने माता लक्ष्मीची अपार कृपा प्राप्त होते आणि पृथ्वी मातेचे आशीर्वाद घ्या. त्यांची क्षमा मागून त्यांच्यावर आपले पाय ठेवा. त्यामुळे भाग्याच्या येणाऱ्या अडचणी दूर होऊ लागतात. तसेच सकाळी स्नान केल्यानंतर वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद घेणे विसरू नका. जर वडीलधारी व्यक्ती घरात नसतील तर त्यांच्या फोटोला नमस्कार करा. तेरा. देवपूजेतील काही सामान्य चुकांमुळे घरात लक्ष्मी किंवा बरकत येत नाही असे मानले जाते. गरुड पुराण आणि इतर धार्मिक ग्रंथांमध्ये विश याविषयी काही निर्देश दिलेले आहे. खाली काही प्रमुख चुकांचा उल्लेख केलेला आहे. चौदा. देवपूजेच्या वेळेस घरातील अशुद्धता आणि स्वच्छता महत्त्वाची आहे. घरातील ठिकाण स्वच्छ न ठेवणे किंवा पूजेची जागा अशुद्ध असणे लक्ष्मीला आकर्षित करीत नाही. देवपूजा करण्यापूर्वी घराची स्वच्छता राखावी. पंधरा. देवपूजेच्या वेळी पवित्र पदार्थच अर्पण करावेत. अशुद्ध किंवा अयोग्य पदार्थ अर्पण करणे पूजा निष्फळ ठरवू शकते. तसेच जेवणाच्या बाकी पदार्थांचा वापर पूजा किंवा देवान्न करण्यासाठी करणे योग्य नाही. सोळा. पूजा करताना योग्य मंत्राचा उच्चार करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. मंत्राचा उच्चार योग्य न करता किंवा अशुद्ध भाषेत मंत्राचा उच्चार केल्यास पूजा अपूर्ण ठरू शकते. हे लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आवश्यक असते. सतरा. घरात देवाचे स्थान निश्चित करणे महत्त्वाचे आहे. देवाची मूर्ती किंवा चित्र घरातील मुख्य प्रवेशद्वाराजवळ किंवा कुठेही अपवित्र ठिकाणी ठेवणे योग्य नाही. ती पवित्र, शांत आणि स्वच्छ जागेवर ठेवा. अठरा. देवपूजा करताना मनाच्या शुद्धतेचे पालन करा. इतर विचार किंवा वादविवाद यामुळे पूजा प्रभावी होणार नाही. मन शांत ठेवून भगवानाचे स्मरण करा आणि ईश्वराशी भावनिक कनेक्शन साधा. एकोणीस. काही वेळा विशेषतः ग्रहदशा किंवा अशुभ वेळेस पूजा करणे आवश्यक असू शकते. पण अशी वेळ जरी असली तरी तिला योग्य वेळ आणि परंपरानुसार पूजा करणे आवश्यक आहे. वीस. जर धन, धान्य किंवा इतर आवश्यक वस्तूंचा अभाव असेल आणि त्यामुळे पूजा योग्य रीतीने पार पडत नसेल तर त्याचीही प्रभाव होऊ शकतो. धार्मिक कर्मे पार करणं हे समृद्धी मिळवण्यासाठी आवश्यक आहे. हे सर्व घरात लक्ष्मी आणि बरकत आणण्यासाठी ध्यानात ठेवले जातात. आपल्या धार्मिक कर्मे शुद्धतेने आणि श्रद्धेने पार पाडल्यास घरात सुख, शांती व समृद्धी येऊ शकते.
माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांच्या कृपेने समृद्धी आणि सुख प्राप्तीचे अनेक उपाय आहे. यामध्ये काही प्रमुख उपाय खाली दिलेले आहे. एक, प्रत्येक शुक्रवारी किंवा अमावस्या आणि पौर्णिमेला माता लक्ष्मीची पूजा करा. विशेषतः ओम श्री महालक्ष्मी सर्वज्ञे सर्वपुत्रे सर्वराजे या मंत्राचा जप करा. दोन, भगवान विष्णूचे नामस्मरण आणि श्री विष्णू सहस्त्रनामाचा जप केल्याने सर्व प्रकारच्या संकटापासून संरक्षण मिळते आणि घरात समृद्धी येते. तीन, व्रत ठेवणे आणि उपवासी राहणे लक्ष्मी आणि विष्णूची कृपा प्राप्त करण्यासाठी महत्त्वाचे मानले जाते. चार, प्रत्येक वेळी गरीब, वंचित आणि गरजू लोकांना मदत करा. दान आणि सद्गुणांचा अभ्यास केल्याने लक्ष्मीचे आशीर्वाद मिळतात. पाच, लक्ष्मीचे महालक्ष्मीचे स्तोत्र नियमितपणे वाचल्यानंतर आर्थिक स्थिती सुधारते आणि समृद्धी येते. सहा, गोमाता आणि पक्ष्यांना अन्न देणे, विशेषतः कणिक, तांदूळ वगैरे हे समृद्धी आणि आशीर्वाद प्राप्त करण्याचा एक महत्त्वाचा उपाय मानले जाते. हे उपाय नियमितपणे आणि श्रद्धेने केल्यास आपल्या जीवनात समृद्धी आणि सुखाची वर्दी मिळू शकते. आता जाणून घेऊया की सकाळच्या वेळी कोणती गोष्ट भगवान श्रीहरी विष्णू यांच्या मते करायला हवी. मित्रांनो, भगवान विष्णू असे म्हणतात की जो व्यक्ती सकाळी उठल्यानंतर हे काम करतो त्याच्यावर माझा आशीर्वाद राहतात. ते काम म्हणजे सकाळी उठून आंघोळ केल्यानंतर कपाळावर चंदनाने तिलक नक्की लावावा. शास्त्रामध्ये सांगितलेले आहे की सकाळच्या वेळी कपाळावर तिलक लावून असे व्यक्ती अकाली मृत्यूपासून वाचतात. शास्त्रामध्ये सांगितले आपल्याला नेहमी पाहायला मिळालं की आपण आपल्या आजूबाजूला जर नीट पाहिले तर समजून येते की कितीही वयोवृद्ध होऊन जे लोक गंध लावतात, अष्टगंध आणि पांडुरंगाचा बुक्का लावतात, ते लोक कधीही वयोवृद्ध होऊन सुद्धा ते लोक आनंदाने पंढरीची वारी पार पाडतात. त्यांचा उत्साह आणि त्यांची वारी पूर्ण करण्याची मनातील तयारी हे पाहून त्यांना जणू भगवंताने दैविक शक्ती त्यांना दिलेली आहे. असे लोक कितीही वय होऊन सुद्धा अगदी लहान मुलाप्रमाणे अगदी सळसळती ऊर्जा त्यांच्याकडे असते. त्यांच्यात जी ऊर्जा असते ती नक्कीच पन्नाशीत असलेल्या व्यक्तीकडे सुद्धा नसते. हा फक्त भगवंताचा चमत्कार असून दुसरे तिसरे काहीच नाही.
कपाळावर गंध लावल्याने देवीची कृपा कायम राहते असं मानलं जातं असं मानलं जातं. गंधाचा शुभ प्रभावामुळे व्यक्तीचे मन शांत राहते. ज्ञान चक्रावर गंध लावल्याने केवळ मनशांती नाही तर सकारात्मक ऊर्जाही मिळते. हातात घेतलेले काम यशस्वी होते. जीवनातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. मनात चांगले विचार येतात आणि काम करण्याची क्षमता वाढते. देवाच्या साक्षीने काम करत असल्याची जाणीव होते. जेव्हा तुम्ही सकाळी बाहेर घराबाहेर पडता तेव्हा दोन चार तांदळाचे दाणे नक्कीच तोंडात टाका. यामुळे माता लक्ष्मीची असीम कृपा प्राप्त होते. जेव्हा तुम्ही सकाळी वेळी कामावर जाण्यासाठी घराबाहेर पडता तेव्हा देवांना अर्पण केलेले फुलांपैकी एक पाकळी काढून आशीर्वाद म्हणून खा. यामुळे तुम्हाला ईश्वराची कृपा प्राप्त होते. यामुळे तुम्ही जे काम कराल किंवा ज्या महत्त्वाच्या कामासाठी जात असाल ते काम पूर्ण यशस्वी होईल. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की जेव्हा तुम्ही कोणत्याही चांगल्या कामासाठी बाहेर जाता तेव्हा गोड खाणे नक्की आवश्यक आहे. पण लक्षात ठेवा की सकाळच्या वेळी खाणे सर्वोत्तम मानले गेलेले आहे. यामुळे आपल्या मार्गातील अडथळे दूर होतात आणि तुम्हाला जे काही हवे असेल ते सर्व प्राप्त होते. जे लोक नियमितपणे सूर्यदेवाला जल चढवतात त्यांच्या घरी परिवार आणि समाजामध्ये सन्मान मिळतो, चांगले आरोग्य आणि दीर्घ आयुष्य मिळते. या उपायाने त्वचेला चमक येते आणि आरोग्य संबंधित लाभ मिळतात. दररोज घराबाहेर पडणे आधी थोडेसे दही खाणे, साखर खावे हे शुभ मानले जाते. या उपायाने कामांमध्ये यश मिळते, त्याचबरोबर आपल्यातील नकारात्मकता दूर होते. दही आणि साखर हे आपल्याला लक्ष्मीची प्राप्ती करून देते, मात्र संध्याकाळी अजिबात खाऊ नये. यामुळे लक्ष्मीचा कोप होतो. तसेच दररोज सकाळची स्नान नंतर तुळशीला जल अर्पण करावे. तुळशीची छोटीशी सेवा करावी. देवी देवतांची कृपा मिळते, त्यांना सुख समृद्धी प्राप्त होते. मित्रांनो, दररोज तुमच्या मंदिरात पूजा करावी, दिवा अगरबत्ती लावावी. दिवा आणि अगरबत्तीच्या धुरामुळे वातावरणातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. वास्तूनुसार दररोज घरात दिवा लावल्याने वास्तूचे अनेक दोष दूर होतात. हे अतिशय शुभ मानले जाते. यासोबतच सकाळच्या वेळी आपल्या घरातील वातावरण शांत असावे याचे नक्की काळजी घ्या, कारण काही लोकांच्या घरात सकाळी सकाळी गोंधळाचे वातावरण असते. सकाळी उठताच त्यांच्या घरात वाद, कटू शब्दाने अपशब्दाचा वापर सुरू होतो. पती पत्नींमध्ये किंवा आई मुलांमध्ये असो, घरातील इतर सदस्यांमध्ये असो, ज्या घरात सकाळी उठताच वादविवादाचे वातावरण असते त्या घरातून माता लक्ष्मीची कृपा होत नाही. माता लक्ष्मी लगेचच निघून जाते. माता लक्ष्मीला घरामध्ये शांतता आवडते, त्यामुळे सकाळी उठल्यानंतर एकमेकांशी गोड बोलणे आवश्यक आहे. ज्या घरात शांतता असते त्या घरात माता लक्ष्मी नेहमीच वास करते. मित्रांनो, ज्योतिषशास्त्रानुसार दररोज सकाळी उठल्यानंतर आपल्या दोन्ही हाताच्या तळव्यांकडे नक्की पाहावे. असे मानले जाते की आपल्या दोन्ही हाताच्या तळव्यांमध्ये लक्ष्मी देवीचा वास असतो आणि आपल्या दोन्ही तळव्यांचे दर्शन घेतल्या लक्ष्मी देवी प्रसन्न होते आणि आपल्याला तिचा आशीर्वाद देते. ज्योतिषशास्त्रानुसार जर आपण नियमितपणे सकाळी उठून स्नान करून जर गायीची पूजा केली, तिला रोज चपाती किंवा भाकरी खाऊ घातली, त्यामुळे सर्व देव देवतांचा आशीर्वाद प्राप्त होतो. ते प्रसन्न होतात आणि आपल्याला शुभ आशीर्वाद देतात. गायीची सेवा केल्याने आपल्या विशेष पुण्याची प्राप्ती होते आणि माता लक्ष्मीची विशेष कृपा मिळते. ज्या घरामध्ये लोक हे नियमित करतात त्या घरामध्ये दारिद्र्य जवळही फिरकत नाही. तर तुम्ही लहान मुलांच्या हाताने सूर्यदेवाला जल अर्पण केले तर त्यांची बुद्धी देखील विकसित होते, तल्लख होते. तर मित्रांनो, हे ती कामे आहे जी सकाळी उठल्या वेळी तुम्हाला करायचे आहे. सकाळच्या वेळी तुम्ही घरामध्ये नक्की करावीत. आपल्या आयुष्याबरोबरच आयुष्यामध्ये धनसंपत्ती देखील तेवढीच महत्त्वाची आहे, कारण आयुष्यामध्ये गरिबीचा सामना करणे कोणालाही आवडत नाही. त्यामुळे आयुष्यामध्ये संपत्ती असणे आणि सर्व जीवन श्रीमंतीमध्ये व्यतीत करणे हे देखील महत्त्वाचे आहे. आता आपण नक्की पाहूया की अपार धनसंपत्ती हवे असेल तर या गोष्टी आवश्यक करा. त्याआधी माझे तुम्हाला पुन्हा एकदा विनंती आहे की अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. एक एक कोणत्याही मंगल किंवा शुभ कार्यामध्ये कापुराचा विशेष महत्त्व असते. असे मानले जाते की घरात कापूर जाळल्याने वास्तुदोष आणि नकारात्मक ऊर्जेपासून सुटका होते. त्यामुळे आठवड्यातून एकदा तरी कापूर नक्की जाळावा. असं केल्याने सकारात्मक ऊर्जा वाढते. निसर्गाचा हा नियम आहे की तुम्ही जितके देता ते तुम्हाला दुप्पट होऊन परत मिळते. म्हणून तुम्ही धन किंवा इतर साधने धरून ठेवण्याचा प्रयत्न करू नका, तर ते सुटून जातील. दानामध्ये सर्वात मोठे दान म्हणजे अन्नदान. असे उपाय केल्याने घरात अन्नाचे भंडार भरून राहतात. दोन. संध्याकाळच्या वेळी पूजा करताना मोहरीच्या तेलाचा दिवा लावा आणि त्यामध्ये दोन लवंगा टाका. तसेच तुम्हाला हवे असेल तर असा दिवा तुम्ही दररोज प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूस किंवा एका बाजूस लावू शकता. असं केल्याने देवी देवता आणि पितरांचे आशीर्वाद प्राप्त होतात. असं केल्याने घरामध्ये भरभराट होण्यास वेळ लागत नाही. जेवणाची थाळी नेहमी पाट किंवा चटईवर ठेवा. टेबलवर सन्मानाने ठेवा. जेवणाची थाळी कधीही एका हाताने उचलू नका. असं केल्याने अन्न प्रेत योनीत जाते. भोजन नेहमी पूर्व किंवा उत्तर दिशेकडे तोंड करून करावे. शक्यतो स्वयंपाकघरात बसून भोजन करावे. यामुळे आपला राहू ग्रह शांत होतो. चपला घालून कधीही भोजन करू नये.